जनार्दनने एक लीटर केमिकल चोरलं, पण कंपनीला उशिरा जाग आली. चेक केल्यावर भलताच आकडा समोर आला आहे. पुणे हिंजवडीतील बस जळीतकांडाचं धक्कादायक वास्तव समोर आल्यानंतर राज्यभरात खळबळ उडाली आहे. मिनी बसला लागलेली आग हा अपघात नसून घातपात होता हे पोलीस तपासात समोर आलं आहे. रागाच्या भरात बस ड्रायव्हरनं चौघांचा बळी घेतला. चार कुटुंब उद्ध्वस्त झालीत. बस जाळण्यासाठी जनार्दनने एक लीटर बेन्झीन वापरले. मात्र कंपनीतून पाच लीटर बेन्झीन गायब झाल्याची माहिती समोर आली आहे. पिंपरीतील व्योम व्यापिक्स कंपनीच्या बसला अचानक आग लागली नसून ती आग जाणीवपूर्वक लावण्यात आल्याचं समोर आलंय. बस चालक जनार्दन हंबर्डीकर यानं तो घातपात केल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. चालक जनार्दन हंबर्डीकर यानं घटनेच्या आदल्या दिवशी कंपनीतून बेन्झीन हे ज्वलनशील सोल्युशन घेतलं होतं. घटनेच्या दिवशी ते सोल्युशन त्यानं बसच्या ड्रायव्हिंग सीटखाली ओतले. तसेच काही कपड्याचे तुकडेही ठेवले होते. वाटेत वारजेला त्यानं काडीपेटी विकत घेतली. तमन्ना सर्कलजवळ उतारावर जनार्दन याने बसमधून उडी मारली आणि खाली उतरून बस पेटवून दिली. चार लीटर बेन्झीन कुठं गेलं? वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या याचा तपास सुरू आहे. प्राथमिक चौकशीत एक लीटर गायब केल्याची माहिती आहे, पण पाच लिटरपैकी चार लिटर बेन्झीनचं काय झालं? ते त्यानेच गायब केलं का, याचा तपास आता सुरू आहे. कंपनीचा हलगर्जीपणा नडला. बस जळीत हत्याकांडाचं सत्य समोर आल्यानंतर मृत कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांमध्ये संताप आहे. इतकाच राग होता तर कंपनी जाळायची होती, अशा शब्दात मृत सुभाष भोसले यांचे भाऊ विनोद भोसले यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. बस जळीतकांडात चौघांचा मृत्यू झाल्यानंतर ही कंपनी बंद ठेवण्यात आली. कंपनीतून बेन्झीनसारखा ज्वलनशील पदार्थ चोरला जातो आणि कुणालाच खबर लागत नाही. या प्रकरणी हलगर्जीपणाचा ठपका ठेवत हिंजवडी पोलिसांनी कंपनी मालकाची चौकशी केली. कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू. चालक हंबर्डीकरनं बेन्झीन चोरलं तरी कसं काय, तपास आता पोलिसांकडून केला जातोय. त्यासाठी कंपनी व्यवस्थापन आणि इतर कर्मचाऱ्यांची चौकशी करण्यात येत आहे.